नमस्कार, नाशिकचा शेफमध्ये आपलं खूप खूप स्वागत आहे. तर आज आपण बनवतोय नाशिकचा फेमस पाववडा. तर काय करायचं, एक 3 ते 4 ना उकडलेले बटाटे करून घ्यायचे आहेत, त्याची साल काढून घ्यायची आणि त्याला ना मॅश करून घ्यायचं आहे. त्याच्या गुठळ्या नाही पाहिजे बटाट्याच्या अजिबात, पूर्ण एकदम व्यवस्थित आहे ना त्याला मॅश करून घ्यायचं आहे. तर काय करायचं, आपल्याला ना तडका मारायचा आहे. तर एक तेल घ्यायचं थोडंसं, त्याच्यामध्ये ना मोहरी टाकून घ्यायची, 1 चमचा अद्रक लसूणची पेस्ट टाकायची आणि कढीपत्ता, आणि तो तडका आपल्याला ह्याच्यात टाकायचा आहे. मस्त तडतडलं. आता त्याच्यामध्ये आपल्याला हिरवी मिरची अगदी बारीक चिरलेली टाकून घ्यायची आहे, कोथिंबीर तीसुद्धा आपल्याला त्याच्यामध्ये टाकायची आहे, थोडीशी हळद अर्धा चमचा आणि चवीपुरतं मीठ टाकायचं आहे. आणि आता त्याला आपल्याला मिक्स करून घ्यायचं एकदम व्यवस्थित. सगळं ती चटणी तो तडका एकत्रित झाला पाहिजे बरं का. तर बघा मस्त मिक्स झालेले आहे, अजिबात त्याच्यात गुठळी वगैरे काहीसुद्धा नाही आहे. परफेक्ट. आता ना एका बाउलमध्ये थोडंसं बेसन घ्यायचं आहे, थोडासा ना चिमूटभर आहे ना खाण्याचा सोडा टाकायचा आहे त्याच्यात, थोडंसं ना मीठ टाकायचं आहे, मीठ थोडंसं ना जास्त ठेवा बरं का. आणि ना थोडं थोडं पाणी टाकायचं आहे, एकाच वेळेस खूप सारं पाणी टाकू नका, थोडं थोडं पाणी टाकून ना त्याला आपण आता एक बॅटर तयार करून घेऊ मस्त. तुम्हाला कन्सिस्टन्सी दाखवतो मी याची बरं का. हे वडापावसाठी जे बॅटर करता ना त्या बॅटरमध्ये याच्यात थोडा फरक आहे बरं का. वडापावचं बॅटर थोडं घट्ट राहतं, हे थोडंसं पातळ पाहिजे. हे बघा याची कन्सिस्टन्सी, ही कन्सिस्टन्सी पाहिजे, ठीक आहे. लगेच बघून घ्या, असं कोड झालं पाहिजे. तर काय करायचं, आपल्याला पाव घ्यायचा आहे आणि पावला ना हे बघा थोडंसं बोटाच्या सहाय्याने ना असं जागा करायची पावमध्ये, बघा अशी पूर्ण ना स्पेसमध्ये हे करून घ्यायचं त्याला, ठीक आहे, हे असं. आणि आता चटणी घ्यायची आणि ती चटणी त्याच्यात आपल्याला अशी भरायची. हे बघा हे अशी चटणी भरायची. तर अशा पद्धतीनं सगळे पाव आहे ना करून घ्यायचे. काय होतं बऱ्याच वेळेस ना चटणी ना आपली चिटकते बरं का, तर काय करायचं, पाण्याचा हात घ्यायचा आणि असं पाणी लावायचं हाताला आणि मग परत ती चटणी ना याच्यात भरायची. बघा एकदम सोप्या पद्धतीनं भरल्या जाते.
हे अशा पद्धतीने. ओके, तर आता काय करायचं, पाव घ्यायचा आपला आणि असा कोट करून घ्यायचा आहे चारी बाजूने बरं का. हे बघा, पकडायचं ना, कसं पकडायचं ते दाखवून देतो एकदा. असं मधी वगैरे नाही पकडायचं. हे पावाचे जे कडा असतात ना, कडा, हे बघा अशा अशा कडाला पकडायचं त्याला. हे बघा, हे बघा किती मस्त दिसत आहेत. आणि पलटताना पण थोडीशी काळजी घ्या, तेल वगैरे उडाल अंगावर. तर 1-2 मिनटं दोन्ही बाजूने याला मस्तपैकी फ्राय करून घ्यायचं आहे आणि लगेच याला टिश्यू पेपरवर काढून घ्यायचं आहे. तर अशा पद्धतीने बनवा नाशिकचे फेमस पाववडे. हे बघा, गरमागरम एक नंबर. याला तुम्ही मिरचीसोबत, चटणीसोबत, ज्याच्यासोबत खायचं त्यासोबत खाऊ शकता. मस्त मस्त सकाळी नाश्त्याला बनवा आणि आनंद या नाशिकच्या पाववड्यांचा. महाराष्ट्रात कुठेही असा पाववड्याचा तुम्ही आनंद घरबसल्या बढियापैकी घेऊ शकता.